Hello dear student, standard fourth, subject English, topic name is four things about me. या टॉपिकवरचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. स्वाध्याय म्हणजेच assignment exercise. स्वाध्याय बघण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया four things about me यावरचा स्वाध्याय. प्रथम आपण व्होकॅबलरी म्हणजेच या टॉपिकवरचे संपूर्ण शब्दार्थ बघूया. इयर्स, इयर्स मीन्स वर्ष. ओल्ड, ओल्ड मीन्स वय. टॉल, टॉल मीन्स उंच. स्टँडर्ड, स्टँडर्ड मीन्स इयत्ता. राईस, राईस मीन्स तांदूळ. टायगर, टायगर मीन्स वाघ. चॅनल, चॅनल मीन्स वाहिनी. शार्पनर, शार्पनर मीन्स टोपयंत्र. इरेझर, इरेझर मीन्स खोडरबर. Every day, every day means दररोज. टीथ, टीथ मीन्स दात. बाथ, बाथ मीन्स अंघोळ. समटाईम, समटाईम मीन्स काही वेळा. ड्रॉ, ड्रॉ मीन्स काढणे. हट, हट मीन्स झोपडी. फ्यू, फ्यू मीन्स थोडेसे. स्विम, स्विम मीन्स पोहणे. सॉन्ग, सॉन्ग मीन्स गीत. Question number first, write the correct words in the empty space. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचा आहे. First, I like filling the blank, answer rice. Two, I like filling the blank, answer tigers. Three, I like filling the blank channel, answer pogo. Four, I can draw filling the blanks, answer hut. Fifth, I am filling the blanks, answer Sakshi.
Question number two, write English name of given Marathi words. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, पुढे काही मराठी शब्द दिलेले आहेत, त्यांना इंग्रजीमध्ये शब्द सांगायचे आहेत. एक, दिवस, इन इंग्लिश डे. दोन, खेळ, इन इंग्लिश गेम्स. तीन, निळा, इन इंग्लिश ब्लू. चार, वर्ष, इन इंग्लिश इयर्स. पाच, उंच, इन इंग्लिश टॉल. सहा, लेखणी, इन इंग्लिश पेन्सिल. सात, पोहणे, इन इंग्लिश स्विम. आठ, टोपी, इन इंग्लिश हॅट. नऊ, दात, इन इंग्लिश टीथ. दहा, डोळे, in English eyes. Question number three, write the three letters four letters words. म्हणजेच या पाठामध्ये आलेले तीन अक्षरी व चार अक्षरी शब्द आपल्याला शोधून लिहायचे आहेत. Three letters words: old, red, pen, to, and, for, day, can, hut, few, now, use. Four letters words: nine, tall, four, have, blue, take, bath, like, read, some, time, rice, play, draw, sing, song, swim. Question number four, write information about yourself. तर विद्यार्थी मित्रांनो, स्वतःविषयी माहिती तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. उदाहरणादाखल तुम्हाला एक करून दाखवलेलं आहे. I am Gaurav. I am nine years old. I am in standard four. My school name is Swami Vivekananda Primary School. तर विद्यार्थी मित्रांनो, यापुढील माहिती म्हणजेच या तक्त्यातील माहिती तुम्हाला तुमच्याबद्दल लिहायची आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण four things about me या टॉपिकचा संपूर्ण स्वाध्याय बघितला. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक व इतरांना शेअर देखील करा. Thank you. Bye bye.